अंगठी. लेखन सादरीकरण Manjiri Karekar. खिडकीच्या तावदानावर रिकामा चहाचा कप ठेवून एक भला मोठा आळस देत निलिमा उठली. उठायलाच हवं होतं. तिची नणंद उर्मी आणि तिचे यजमान संध्याकाळी जेवायला येणार होते. पुरणपोळ्यांचा बेत केला होता. पण त्या नीट करायला जमतील ना हे एक वेगळंच टेन्शनसुद्धा लागून राहिलं होतं. एरवी तिचे सगळे पदार्थ चांगले होतील, पण पुरणपोळ्या हमखास फसायच्या. कधी पुरण पातळ होईल किंवा कधी पोळ्या तरी फुटतील. खरं तर सुरुवातीला असं नव्हतं. लग्न करून या घरी आली तेव्हा आईंनी हाताला धरून तिला पुरणपोळ्या शिकवल्या होत्या. तेव्हा जमायच्या की. पण तेव्हा एकटीने पुरणपोळ्या करायचा प्रसंग फार आलाच नाही. सणासुदीला किंवा पाहुणेरावळे यायचे असतील की पुरणपोळ्याचा घाट आईच मांडायच्या. त्यांची पुरणपोळी अगदी लुसलुशीत, तोंडात घातल्या घातल्या विरघळणारी. अगदी कुणालाही वाढताना पुरणपोळीवर सढळ हाताने त्या तूप वाढत असत. निलिमा, तू आधी बस आणि ही गरम गरम पुरणपोळी खाऊन घे पाहू. दोन चमचे तुपाची धार सोडत त्या आग्रहाने बसवून तिला खाऊ घालत असत. प्रेमळच होत्या त्या. आपली सून नोकरी करते हे समजून घरची सगळी कामाची जबाबदारी उचलत होत्या. सकाळचा नाश्ता, दुपारचा डबा, अगदी संध्याकाळचं जेवणसुद्धा तेही चविष्ट आणि हिरिरीने करत. वाण सामान संपलं की मात्र निलिमाकडे यादी देत. यावेळेस तूप जरा जास्त भरूया का गं? नाही, मला माहिती आहे तुम्हालाही असंख्य खर्च आहेत. पण म्हटलं उमेशसाठी डिंकाचे लाडू करीन, त्यातले थोडे उर्मिलाही देऊ, चालेल का? आई अहो असं विचारता का? तुम्हाला हव्या त्या गोष्टी घ्या. जे काही सामान हवं ते लिहून द्या. येताना मी किंवा उमेश घेऊन येईल. निलिमाने असं म्हटलं की त्यांचा उत्साह अधिकच द्विगुणित व्हायचा. बरं मग थोडा मैदासुद्धा जास्ती लिहूया. आपल्या प्रथमेशला आणि जावई बापूंना चिरोटे आवडतात, ते सुद्धा करूया दोघांसाठी. अरे बापरे, मग तेलाचं सुद्धा प्रमाण वाढवावं लागेल. तू म्हणशील आईंची यादी काही संपत नाही, मारुतीच्या शेपटासारखी वाढतच चालली आहे. मग स्वतःच टाळी मारून त्या खो खो हसत. हसताना त्यांच्या हातावरच्या सुरकुत्या अधिकच गडद होत. या सुरकुत्या म्हणजे तरी काय असतं? कुटुंबासाठी आयुष्यभर आपण प्रेमाने राबलो याची पोचपावतीच. सासूबाईंच्या आठवणीने ती थोडी भावूक झाली. जादूच्या पेटाऱ्यातून काढाव्या अशा त्यांच्या असंख्य छान प्रेमळ आठवणी तिच्या मनाच्या कोपऱ्यातून हळूहळू बाहेर येत होत्या.
लग्न करून घरी आली तेव्हा स्वयंपाकातला ओ का ठो तिला समजत नव्हता. पण त्यांनी सगळं शिकवलं प्रेमाने. पण जेवण तूच केलं पाहिजेस असा काही त्यांचा आग्रह नसायचा. उलट तू दमली असशील, थोडा आराम कर असं म्हणून किचनचा ताबा त्याच घ्यायच्या. त्यांना जवळजवळ सगळेच पारंपरिक पदार्थ येत होते. करायची आणि करून खाऊ घालायची प्रचंड आवड होती त्यांना. साक्षात अन्नपूर्णाच. नुसती स्वयंपाकाचीच नाही, पण विणकाम, भरतकाम सगळं त्यांना यायचं. लग्नानंतर निलिमाचा पहिला वाढदिवस त्यांनी इतका सुंदर साजरा केला होता की काही विचारू नका. सुग्रास जेवण तर केलं होतंच, पण त्याचबरोबर तिच्यासाठी सुंदर गिफ्ट आणलं होतं. आणलं होतं म्हणण्यापेक्षा बनवलं होतं. बॉम्बे डाईंगच्या प्लेन चादरीवर सुंदर पेंटिंग करून ती चादर त्यांनी तिला गिफ्ट दिली होती. अजूनही ती चादर आठवण म्हणून तिने कपाटात तशीच ठेवली आहे. खरं तर आता त्या चादरीचा रंगही उडालाय, पण तरीही त्यांच्या मायेची ऊब अजूनही त्या चादरीत तशीच आहे. पहिल्याच वाढदिवसाला नव्हे, तर प्रत्येक वाढदिवसाला त्या काही ना काही भेटवस्तू बनवून देत असत. प्रथमेशसाठी सुद्धा त्यांनी इतका सुंदर स्वेटर विणला होता. खरं तर उमेशचे बाबा त्या मानाने फार लवकर गेले, पण म्हणून त्या काही रडत कुढत बसल्या नाहीत. बाबांच्या जागेवर त्यांच्या ऑफिसात कामाला लागल्या. दोन्ही मुलांना चांगलं शिक्षण, संस्कार देऊन वाढवलं. मुख्य म्हणजे स्वतःला बिझी ठेवलं. खरंच आई, तुम्हाला मानलं पाहिजे. आपलं दुःख कधीही न दाखवता तुम्ही नेहमी आनंदी, उत्साही, प्रसन्न असता. कधीच कुणाबद्दल तुमची तक्रार नसते. कुणाबद्दल गॉसिप नाही, वाईट बोलणं नाही. आपण भलं आपलं काम भलं. बाबा गेल्यानंतर एवढ्या सगळ्या गोष्टी कशा काय मॅनेज केल्यात तुम्ही? तुम्हाला त्रास झाला नाही? एकटं वाटलं नाही? असं एकदा निलिमाने त्यांना विचारलं होतं. अगं बाळा, दुःख आलं की त्रास होतोच, पण देवावर विश्वास ठेवला ना की मग त्या दुःखाचं दुःख पण थोडं कमी होतं. उमेशचे बाबा गेले तेव्हा मीही खचले, पण हे असे प्रसंग फक्त आपल्याच आयुष्यात घडतात असं नाही ना. कितीतरी लोक आपल्यापेक्षा अधिक दुःखी आहेत. आता जे आलंय त्याला स्वीकारून सामोरं जायचं असं एकदा मनाशी पक्कं ठरवलं. माहेरची सासरची माणसं चांगली होती, आर्थिक मदत देऊ करत होती, पण मी मात्र नाकारलं. कुणाच्या मदतीच्या कुबड्या कशाला हव्यात? आपणच आपल्याला पांगळं कशाला करून घ्यायचं? देवाने दुःख दिलं की मग दुःखातून बाहेर पडण्याचा मार्गही तोच दाखवत असतो. आपण फक्त त्या मार्गावरून चालत राहायचं. मी सांगते तुला निलिमा, फार कष्टात दिवस काढले अगं, पण कुणाकडे म्हणून हात पसरले नाहीत. कुणाचं फुकट काही घेतलं नाही. हां, आता कुणासाठी फार काही करायला जमलं नाही हेही तेवढंच खरं. म्हणूनच मग अशा वस्तू बनवते आणि आपल्या जवळच्या लोकांना देते. तेवढाच त्यांना आणि आपल्याला देखील आनंद होतो, नाही का?
सासूबाईंचे ते बोलणं ऐकून त्यावेळेस निलिमाला गहिवरून आलं होतं. कुणाबद्दल राग द्वेष हेवेदावे न ठेवता इतकं निर्लेप आपल्याला जगता येईल असा विचार तिच्या मनात आल्या वाचून राहिला नव्हता. तिचं आणि सासूबाईंचं बॉन्डिंग खरंच खूप छान होतं. तिने स्वतःसाठी एखादी साडी घेतली की न चुकता सासूबाईंसाठी सुद्धा घेई. साडी पाहून त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसायची. साडीवरून हात फिरवताना त्या म्हणायच्या, काय सुंदर सूत आणि पोत आहे गं. आणि मग किनार पलटवून हळूच किंमत पाहायच्या. अगं बाई, एवढी महागाची साडी कशाला घेतलीस? ही साडी नेसून आता मला कुठे जायचंय? तुला राग येणार नसेल तर एक विचारू का? पुढच्या महिन्यात उर्मी यायची आहे, तिला भेट म्हणून देऊया का ही साडी? यावेळेस निलिमाला थोडं वाईट वाटायचं. आई, तिच्यासाठी घेऊ आपण दुसरी, ही तुमच्यासाठी आणली आहे ना, तुम्ही वापरा. तुम्हाला नाही का आवडली? तिच्या त्या प्रश्नावर त्या म्हणायच्या, आवडली, खूप आवडली, म्हणूनच तर लाडक्या लेकीला देतेय ना. खरं सांगू का निलिमा, ही साडी मी नेसून मला जितका आनंद होईल त्यापेक्षा उर्मिला ही साडी नेसलेलं पाहिल्यावर जास्त मला आनंद होईल गं. लेक नटली मुरडली छान दिसली की ते सगळं तेज आईच्या चेहऱ्यावर आपोआप उतरतं बघ. तुम्ही तिला घ्यालच गं, पण ही माझ्याकडून देईन मी तिला, चालेल का? ती आठवण आठवली की निलिमाला कधी कधी तिच्या आईची आठवण व्हायची. ती माहेरी गेली की आईसुद्धा रुमालापासून साडीपर्यंत असंच सगळं गोळा करून ठेवायची आणि तिच्या हाती द्यायची. नीलू, ही साडी आत्याने मुलाच्या लग्नात मला घेतली होती, पण मी नेसून कुठे जाणार म्हणून तुला देते. अबोली रंगाची साडी आहे, छान दिसेल तुला. आईच्या आठवणीने निलिमाच्या डोळ्यात पाणी आलं. आई ती आईच, आपला पदर रिता करून लेकीची ओटी भरणारी. हे सगळं जरी खरं असलं तरी सासूबाईंची एक कडवट आठवण तिच्या मनात आजतागायत घर करून राहिली होती. आणि त्यांच्या एवढ्या छान नात्याला नाही म्हटलं तरी एक ओरखडा पडलाच होता. नातं म्हणजे काचेचं भांडं, छोटासा तडा गेला तरी भांडं फुटतंच. कितीही सांधायचा प्रयत्न केला तरी तो तडा काही सांधता येत नाही. निलिमाला तो दिवस स्पष्ट आठवला. असंच एकदा आईने तिला आणि उमेशला जेवायला बोलवलं होतं. जेवण झाल्यानंतर आईने जावई बापूंना चांदीचं निरांजन दिलं, लेकीची ओटी भरली आणि एक छोटीशी पितळी डबी तिच्या हातावर ठेवली. निलिमाला गंमत वाटली. अय्या, किती गोड डबी आहे. काय आहे आई यात? तिने उत्सुकतेने विचारलं. उघडून तर पहा, आई म्हणाली. निलिमाने डबी उघडली. त्यात एक सुरेख अंगठी होती. इतकी सुंदर अंगठी. अंगठीला पाहता क्षणीच तिला अंगठी घालायचा मोह झाला. तिने अंगठी पटकन आपल्या बोटात चढवली. किती सुंदर दिसतेय. आपली लांबसडक बोटं आणि त्यात खुलून दिसणारी अंगठी ती पाहतच राहिली.
आवडली तुला? आईने विचारलं. हो हो, खूप आवडली. इतकी आवडली की काय सांगू. पण ही अंगठी यापूर्वी कधी पाहिली नव्हती. निलिमा आईला म्हणाली, अगं या अंगठीची गंमत झाली. माझ्या लग्नाच्या वेळेस माझ्या आईने ही अंगठी मला दिली होती. घर घ्यायचं म्हणून तुझ्या बाबांनी माझे काही दागिने विकून टाकले. मला वाटलं ही अंगठी त्यातच गेली की काय, पण सुदैवाने ही अंगठी या डबीत असल्यामुळे चोर कप्प्यात तशीच राहिली. त्या दिवशी कपाट साफ करताना हाताला काहीतरी लागलं म्हणून पाहिलं तर ही डबी मिळाली आणि किती आनंद झाला म्हणून सांगू. तुझ्या वहिनीला पण दाखवली, तिला पण खूप आवडली. पण तिला म्हटलं, बाई गं, माझे सगळे दागिने तुझेच आहेत, ही अंगठी तेवढी माझ्या नीलूला देते, माझी आठवण म्हणून. आईचं ते बोलणं ऐकून निलिमाच्या डोळ्यात पाणी तरळलं. आईची ती आठवण तिला प्राणाहून जास्त प्रिय होती. घरी येताना ती अंगठी घालूनच घरी आली. कौतुकाने तिने सासूबाईंना अंगठी दाखवली. त्यांना पण ती खूप आवडली. काय सुरेख अंगठी आहे गं, अगदी घालायचा मोह झाला. त्या पटकन बोलून गेल्या. आई मग बघा ना घालून. तीही सहजतेने म्हणाली. अगं नको, चेष्टा केली मी, असं सासूबाई म्हणाल्या. पण तिने मात्र आग्रहाने त्यांच्या बोटात अंगठी चढवली. तिचं मन मोडू नये म्हणून थोडा वेळ त्यांनी अंगठी बोटात तशीच ठेवली. मग मात्र तिच्या हातात देत म्हणाल्या, नीट ठेव बाळा, जपून ठेव, तुझ्या आईची आठवण आहे ना. खरं तर निलिमाला ती अंगठी वापरायला काढायची होती, पण भांडी धुताना, पीठ मळताना अंगठी बाजूला काढून ठेवायची आणि मग विसरून जायचं, असा तिचा स्वभाव होता. आणि या अंगठीबरोबर तिला रिस्क घ्यायची नव्हती. कधी सणासमारंभाला घालूच की, असा विचार करून तिने ती अंगठी पितळेच्या छोट्या डबीत तशीच ठेवून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई तिच्या खोलीत आल्या. ती ऑफिसला निघायच्या घाईत होती. निलिमा, थोडं बोलायचं होतं गं. नाही तर राहू दे, संध्याकाळी बोलू आपण निवांत, असं म्हणत त्या परत जायला वळल्या. आई बोला ना, अजून तसा वेळ आहे. निलिमाने असं म्हणताच त्या बसल्या. अगं काल तुझी अंगठी दाखवलीस ना, त्याची डिझाईन मला खूप आवडली. मी काय म्हणत होते, माझ्याकडे माझे जुने कानातले आणि थोडं किडूक मिडूक सोनं आहे, ते सगळं मोडून अगदी हुबेहूब तशीच अंगठी बनवून घेते. यावर्षी उर्मीची पहिली दिवाळी, काहीतरी भेट द्यायचीच आहे ना, मग ही अंगठीच देईन. कशी वाटली कल्पना? भुवया उंचावत सासूबाईंनी विचारलं. उत्तम, छानच कल्पना आहे. मग उशीर कशाला करायचा? थांबा, मी तुम्हाला ती अंगठी देते, म्हणजे सोनाराला दाखवता येईल तुम्हाला डिझाईन. असं म्हणत उर्मीने कपाट उघडलं, पितळेची ती छोटीशी डबी बाहेर काढली, सासूबाईंच्या हातावर ठेवली.
त्यांनी डबीतली अंगठी बाहेर काढली. अंगठी घेऊन त्या त्यांच्या रूमकडे वळल्या. त्या संध्याकाळी सगळं विपरीत घडलं. आई सिरियस आहे असा दादाचा फोन आला आणि परस्पर ऑफिसमधून ती हॉस्पिटलला गेली. आई कोमामध्ये गेली होती आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी आई देवाघरी गेली. निलिमाला आपलं दुःख असह्य झालं होतं. आईचं दिवसकार्य होईपर्यंत ती तिथेच राहिली. घरी आल्यानंतर आईची तिला खूप आठवण येत असे. तिचं मन जपायला सासूबाई तिच्याशी गप्पा मारत बसत. प्रथमेश रडायला लागला की त्याला आपल्या खोलीत जाऊन खेळवत. कधी जबरदस्तीने तिला देवळात घेऊन जात. तिचं मन रमेल अशा गोष्टी करत. हळूहळू ती सावरली. तिचं ऑफिस, उमेशचं ऑफिस, प्रथमेशची शाळा, त्याचे क्लासेस या सगळ्या गडबडीत ती अगदी बिझी होऊन गेली. दिवस जात होते. गणपती गेले, दसरा गेला आणि दिवाळी आली. ऑफिसमध्ये दिवाळीच्या पार्टीची जोरदार तयारी सुरू होती. घरीसुद्धा फराळाची गडबड सुरू होती. सगळं आईच पाहत होत्या. निलिमा जमेल तशी त्यांना मदत करत होती. बरं का निलिमा, भाऊबीजेला तू माहेरी जाणार असशील ना, तर मग आपल्याकडचा फराळाचा डबा जरूर घेऊन जा बरं. भाऊबीजेला संध्याकाळी उर्मीसुद्धा आपल्याकडे येणार आहे. तिच्यासाठी आज मी साडी आणायला जाणार आहे, हौसेने त्या सांगत होत्या. भाऊबीजेच्या दिवशी निलिमा छान तयार झाली. फराळाचा डबा घेऊन ती माहेरी गेली. संध्याकाळी जरा लवकरच घरी परतली. उर्मी येणार होती ना, तिने सुद्धा उर्मीसाठी काही गिफ्ट्स घेतली होती. संध्याकाळी उर्मी तिच्या मिस्टरांबरोबर आली. सगळ्यांनी तिचं छान स्वागत केलं. फराळाचा आस्वाद घेता घेता छान गप्पा झाल्या. निलिमा, उर्मीची ओटी भरून घे, तिथे साडी ठेवली आहे बघ, मी आलेच हं, असं म्हणत सासूबाई उठल्या आणि त्यांच्या रूममध्ये गेल्या. निलिमाने ओटी भरली आणि तेवढ्यातच तिचा फोन वाजला. बॉसचा फोन होता. यावेळेस केला म्हणजे नक्कीच काहीतरी अर्जंट असणार असं समजून तिने पटकन फोन उचलला. ती तिच्या रूममध्ये गेली. बॉसना काहीतरी महत्त्वाची माहिती हवी होती, तेवढी तिने दिली. ते सगळं काम करण्यात 15-20 मिनिटं सहज निघून गेली. बाहेर आली तोपर्यंत उर्मी आणि तिचे मिस्टर निघून गेले होते. आई, हे काय, उर्मी गेलीसुद्धा? नाराजीने तिने विचारलं. अगं हो, तिच्या सासूबाई पण घरी एकट्याच आहेत ना, म्हणून निघते असं म्हणाली आणि गेली. हो, पण पुढच्या आठवड्यात आपल्याला तिने तिच्या घरी जेवायला बोलवलंय बरं. पुढचा शनिवार फ्री ठेव असा तुला निरोप देखील द्यायला सांगितलाय तिने. सासूबाई हसत म्हणाल्या. बरं ठीक आहे, असं म्हणत निलिमा मग तिच्या कामात दंग झाली. बोलता बोलता पुढचा शनिवार उजाडला. आज सगळ्यांना उर्मीकडे जेवायला जायचं होतं. निलिमा छान तयार झाली. आईसुद्धा तयार झाल्या. सगळेजण उर्मीच्या घरी पोहोचले. त्यांचंही यथोचित स्वागत झालं. उर्मीला काही मदत हवी का म्हणून निलिमा किचनमध्ये गेली.
घर बाकी छान लावलंयस उर्मी. किचन तर खूपच सुंदर आहे. बरं, तुला काही मदत हवी आहे का? निलिमा भरभरून कौतुक करत होती. नको गं वहिनी, तू बस, सगळं झालंय, फक्त कोशिंबीर करायची आहे. उर्मीने फ्रीजमधले टोमॅटो काढले, चिरायला घेतले. तेवढ्यात निलिमाचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. तिच्या बोटात अगदी हुबेहूब तशीच अंगठी होती आणि अगदी छान दिसत होती. तिला गंमतच वाटली. पण ही अंगठी आईंनी उर्मीला कधी दिली आठवतच नाही. एवढा विचार करत असतानाच उर्मी म्हणाली, झालंय हां वहिनी, पानं वाढायला घेते. तेव्हा निलिमाच्या विचारांना ब्रेक मिळाला. रात्री सगळेजण घरी परतले. दमल्यामुळे आई, उमेश, प्रथमेश तिघेही लवकर झोपी गेले. सगळं आवरून निलिमासुद्धा झोपायला जाणार तेवढ्यात तिला उर्मीच्या बोटातल्या अंगठीची आठवण झाली आणि पुन्हा विचारांचं चक्र दुप्पट वेगाने सुरू झालं. ही अंगठी आईंनी उर्मीला कधी दिली? आपल्यासमोर तर निश्चितच दिली नाही. मेंदूला जोर देऊन तिने आठवायचा प्रयत्न केला, पण जेवढा विचार करत होती तेवढी तिची खात्री पटत होती की ही अंगठी आपल्या अपरोक्ष दिलेली आहे. पण आईंनी असं का केलं? उलट डिझाईनसाठी आपणच आपली अंगठी त्यांना दिली होती. हा विचार तिच्या मनात आला आणि ती दचकली. पण मग आपली अंगठी कुठे आहे? आईनी ती आपल्याला परत दिलीच नाही का? दिली आणि आपल्या लक्षात नाही? छे, काही आठवत नाही. ती पटकन उठली. तिने कपाटातली पितळेची डबी चेक केली. त्यात तर निश्चितच अंगठी नव्हती. म्हणजे आईंनी आपल्याला अंगठी दिलीच नाही. या विचाराने मग तिला रात्रभर झोप आली नाही. ती तळमळत राहिली. दुसऱ्या दिवशी लवकर उठली. आंघोळ करून किचनमध्ये गेली. नेहमीप्रमाणे आई अगोदरच उठल्या होत्या. काय गं, आज लवकर उठलीस? तब्येत पाणी ठीक आहे ना? त्यांनी प्रेमाने विचारलं. पण आज काही बोलायच्या मूडमध्ये निलिमा नव्हती. हो, असं तुटक उत्तर देत ती कामाला लागली. त्या काही ना काही बोलत राहिल्या, पण निलिमा अजिबात हसत नव्हती, बोलत नव्हती. उलट आपल्या अंगठीबद्दल आईंना आता कसं विचारावं याचा ती विचार करत होती. पण त्याआधी तिला उमेशशी या विषयावर बोलायचं होतं. दिवसभर ऑफिसात सुद्धा तिचं लक्ष लागत नव्हतं. ऑफिसमधूनच मग तिने उमेशला फोन केला. उमेश, एक गोष्ट मनात चालली आहे, तुझ्याशी त्याविषयी बोलायचं होतं. तिचं बोलणं ऐकून उमेशसुद्धा काळजीत पडला. काही सिरियस आहे का? त्याने विचारलं. नाही, सिरियस नाही, पण महत्त्वाची एक गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणाली. मग घरी आल्यावर बोलूया ना. तो असं म्हणताच ती म्हणाली, घरी नको, आज ऑफिस सुटल्यावर तू मला गणपतीच्या देवळात भेट, तिथे बसून बोलू. तिच्या या बोलण्याचं उमेशला आश्चर्य वाटलं. घरी सांगता येणार नाही अशी कोणती गोष्ट निलिमाच्या मनात चालली होती याचा तो विचार करत राहिला.
संध्याकाळ झाली तशी ती ऑफिसमधून बाहेर पडली. बस पकडून थेट गणपती मंदिराच्या स्टॉपजवळच उतरली. 5-1 मिनिटात उमेशसुद्धा आला. काय गं, अचानक इथे का बोलवलंस? काळजीने त्याने विचारलं. अरे काही नाही, आधी दर्शन घेऊ मग बोलू. दोघांनी दर्शन घेतलं आणि मंदिराच्या बाहेर एका बाकड्यावर बसले. अरे काय झालं होतं, मागे आपण माझ्या आईकडे जेवायला गेलो होतो, आठवतं? त्यावेळेस आईने तुला भेट म्हणून चांदीचं निरांजन दिलं होतं आणि मला तिची अंगठी. हो आठवतंय ना, त्याचं आता काय? उमेशने विचारलं. अरे घरी आल्यानंतर ती अंगठी सहज म्हणून मी आईंना दाखवली. त्यांना ती अंगठी खूप आवडली. दुसऱ्या दिवशी त्यांनी ती माझ्याकडून मागून घेतली आणि म्हणाल्या, उर्मिला आपण याच पॅटर्नवर अंगठी करू. आपण म्हणजे त्यांच्याकडचं किडूक मिडूक सोनं काढून त्या करणार होत्या, पण सोनाराला डिझाईन दाखवायची म्हणून माझी अंगठी त्या घेऊन गेल्या. त्याच रात्री आई सिरियस आहे असं कळलं. तू आणि मी तडक आईकडे गेलो. मग माझी आई गेली. त्यानंतर दिवसकार्य झालं. त्यानंतर अंगठीचा पार मी विसरूनच गेले. परवा दिवशी आपण उर्मीकडे जेवायला गेलो होतो ना, तर तिच्या हातात मी सेम अंगठी बघितली. मला तर डाऊट येतोय की ती अंगठी तिच्यासाठी नवीन बनवली आहे की. पुढचं वाक्य तिच्या तोंडात विरघळलं. म्हणजे तुला म्हणायचं तरी काय? आईने तुझी अंगठी तिला दिली? जरा नाराजीच्या सुरात उमेशने विचारलं. तसं नाही रे, पण त्यांनी माझी अंगठी परत दिलेली मला आठवत नाही. म्हणूनच मला असं वाटतं, असं कुढत राहण्यापेक्षा एकदा स्पष्टपणे त्यांना विचारू का? तिने परखडपणे उमेशला विचारलं. अगं काहीतरीच काय, आईला काय वाटेल? मला तर वाटतंय तिने तुझी अंगठी परत दिली असेल, पण नेहमीप्रमाणे तूच इथे तिथे कुठेतरी ठेवून दिली असशील आणि विसरली असशील. एकदा तुझं ड्रॉवर नीट चेक कर. आणि आईला तू काय विचारणार? असं विचारलेलं बरं दिसणार नाही. आयुष्यभर तिच्या मनात ती गोष्ट लागून राहील. तुलाही माहिती आहे आई कुणाचं काही ठेवणारी नाही. मला खात्री आहे तिने तुझी अंगठी परत दिलीच असणार. तू एकदा तुझ्याकडेच चेक कर, उमेश म्हणाला. नाही रे, सगळं चेक करून झालं, अंगठी कुठेच नाही आहे. बरं मला सांग, असं होतं तर ती अंगठी आपल्यासमोर उर्मिला आईंनी का दिली नाही? आपल्यासमोर अंगठी दिलेली मला तरी आठवत नाही, ती रागाने म्हणाली. तुला आठवतीये का उर्मिला कधी अंगठी दिली त्यांनी ते? तिने विचारलं. नाही, मलाही आठवत नाही. पण उर्मी भाऊबीजेला आली होती तेव्हा तू तिची ओटी भरलीस आणि मग आईने तिला तिच्या रूममध्ये बोलावून घेतलं. दोघीजणी काही वेळ आईच्या रूममध्ये बोलत होत्या. कदाचित तेव्हा दिली असेल, पण जे असेल ते असेल. आता हा विषय इथेच बंद. एका अंगठीसाठी घरात क्लेश व्हायला नको. चल निघू आपण, उशीर झालाय. आई वाट पाहत असेल. उमेशचं ते निर्वाणीचं बोलणं ऐकून निलिमा आतून पार ढवळून निघाली. प्रश्न फक्त अंगठीचा नव्हता. ती सोन्याची होती, तिची किंमत जास्त होती, हा तर एक भाग होताच. पण ती अंगठी तिच्या आईने तिची आठवण म्हणून दिली होती, म्हणून ती जास्त स्पेशल होती.
ती गोष्ट तिच्या मनातून जाईना. त्या दिवसापासून ती शांत शांत राहू लागली. दिवस गेले तशी ती नॉर्मल झाली, पण मनातली ती अंगठीची सल काही जाईना. त्या विषयावर सासूबाईंशी तिचं कधी बोलणं झालं नाही. पण हळूहळू सासूबाईंशी तिचं वागणं अलिप्त होऊ लागलं. एखादी नवीन गोष्ट आणली की त्यांना दाखवणं ती मुद्दामच आता अलीकडे टाळत असे. अलीकडे स्वतःबरोबर त्यांच्यासाठी साडी घेणंसुद्धा कमी झालं होतं. तिचा हा बदल आईच्या लक्षात आला होता, पण तिला वाईट वाटेल म्हणून त्या कधीच काही बोलल्या नाहीत. तो त्यांचा स्वभाव नव्हता. उलट पैशाची काहीतरी अडचण असेल असं समजून त्या गप्पच राहिल्यात. झाल्या गोष्टीला 3 वर्ष उलटली. गेल्या वर्षी देवळातून येताना त्यांना चक्कर आली आणि त्या तिथेच कोसळल्या. कुणीतरी ओळखीच्या बाईने फोन करून कळवलं. हॉस्पिटलायझेशन झालं, पण त्यानंतर त्यांनी अंथरूण धरलं ते कायमचंच. निलिमाने पण त्यांच्या सेवेत जराही कसूर केली नाही. त्यांचं खाणं पिणं, काळजी स्वतः घेत होती. त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिने त्यांची साथ कधीच सोडली नाही. पण आईंच्या त्या एका वागण्याबद्दल तिच्या मनात अढी कायमचीच राहून गेली होती. माझी अंगठी आईंनी उर्मीला द्यायला नको होती. उर्मीच्या बोटातली ती अंगठी पाहून तिला कसंसंच होई, पण उमेशकडे पाहून गप्प राहावं लागे. अंगठीच्या या धड्याची तिने मनातल्या मनात अनेकदा उजळणी केली होती आणि आजही खुर्चीवर बसल्या बसल्या त्या सगळ्या गोष्टी तिला पुन्हा एकदा आठवल्या. जाऊ दे, माणूस गेला की सगळं संपतं. त्याची कर्म त्याच्याबरोबरच जातात. आता विचार करून काही फायदा नाही. कंटाळत ती उठली. अजून देवपूजा बाकी होती. देवपूजा झाली की मग कामाला लागू असा विचार करत तिने निरांजन लावलं, उदबत्ती लावली. माचीस म्हणून काढायला देवाराच्या खालचा ड्रॉवर उघडला. तो जरा जास्तच उघडला गेला आणि नेमका खाली पडला. कामात काम. वैतागत तिने ते छोटंसं ड्रॉवर उचललं आणि पुन्हा त्याच्या कोनाड्यात लावायला घेतलं. ड्रॉवर आत जाईना. काहीतरी अडकल्यासारखं वाटत होतं. खुडबुड खुडबुड असा आवाज येत होता. तिने हात घालून पाहिलं तर गुलाबी रंगाच्या कागदात तिला काहीतरी हाताशी लागलं. तिने कागद उघडून पाहिलं आणि तिच्या काळजात धस्स झालं. ही तर तिचीच अंगठी होती, आईने दिलेली. म्हणजे आईने ही अंगठी इथे ठेवलेली आणि आपण वेड्यासारखा काय विचार करत होतो तेही इतकी वर्ष. ती मटकन खाली बसली. सगळा घटनाक्रम आठवू लागली. आईचं दिवस कार्य आटपून आपण घरी आलो तेव्हा सासूबाई काही म्हणाल्या होत्या का की ही अंगठी देवाराच्या खाली ठेवते म्हणून, की त्यांनी आपल्या हातात दिली आणि आपण इथे ठेवली? छे, काहीही आठवत नाही. अगदी काहीच नाही. फक्त आठवतंय ते आपलं वागणं, विचित्र, कोरडं आणि भावनाशून्य. आईनी किती वेळा आडून आडून विचारलं होतं, पण आपण काही एक सांगितलं नाही. वाईट तर वागलो नाही, पण त्यांच्याशी असलेलं सख्य मात्र आपण तोडून टाकलं होतं हेही खरं.
त्यांना किती वाईट वाटलं असेल. त्यांनी मुलीसारखी आपली काळजी घेतली, आपल्यावर माया केली. हक्काने सगळ्या गोष्टी मागायच्या, द्यायच्या, सांगायच्या. आपण मात्र सुनेसारखंच वागलो. कोरडं वाईट. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. बाजूलाच लावलेल्या त्यांच्या फोटोकडे जाऊन ती रडू लागली. आई, अहो मला क्षमा करा. मी चुकले. तुमची माया, तुमचं प्रेम सगळं विसरून तुम्हाला खऱ्या खोट्याच्या ताकडीत बसवलं. तुमच्यासारख्या खऱ्या, सच्च्या, प्रेमळ व्यक्तीवर मनातल्या मनात का होईना चुकीचे आरोप लावले. पण तुम्ही कधी चुकला नाहीत. दोष होता माझ्या नजरेचा. मी चुकले. पश्चातापाशिवाय माझ्या हातात आता दुसरं काही नाही. हात जोडून मी तुमची माफी मागते. या घरी आले तेव्हा आईसारखंच तुम्ही मला सगळं शिकवलं, प्रेम दिलं, हातचं काही न राखता. पण मी मात्र चुकले, खरं चुकले. मला क्षमा करा आई. आज सुनेच्या नाही, लेकीच्या अधिकाराने क्षमा मागते. तुम्ही क्षमा केल्याशिवाय आणि त्याची खूण मला पक्की पटल्याशिवाय ही अंगठी मी पुन्हा कधीही घालणार नाही. हात जोडून ती वारंवार क्षमा मागत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. वहिनी, संध्याकाळपर्यंत येऊ आम्ही. उर्मीचा फोन होता. मग मात्र डोळे पुसून ती कामाला लागली. रडल्यामुळे की काय किंवा आईंची क्षमा मागितली म्हणून की काय, तिला हलकं वाटत होतं. हातासरशी तिने सगळी कामं केली. भीती फक्त पुरणपोळ्यांची होती. तिला पुन्हा एकदा सासूबाईंची आठवण झाली. पण यावेळेस अक्षरशः चमत्कार झाला. तिचं पुरण पातळही झालं नाही आणि पोळ्या देखील फुटल्या नाहीत. संध्याकाळी उर्मी घरी आली. निलिमाने सगळ्यांसाठी पानं घेतली. पुरणपोळी पाहून उर्मीला खूप आनंद झाला. अय्या, माझी आवडती पुरणपोळी, उर्मी म्हणाली. कटाच्या आमटीत बुडवून तिने एक घास तोंडात टाकला आणि तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. वहिनी, काय सुरेख पुरणपोळी केली आहेस. आईच्या हातची चव तुझ्या हातात उतरली आहे जणू. क्षणभर वाटलं आईच पुरणपोळी खाऊ घालते मला. अगदी तशीच मऊ लुसलुशीत. उर्मी बोलून गेली. खरंच उर्मी, खरंच छान झाल्या आहेत का गं पुरणपोळ्या? निलिमाने आश्चर्याने विचारलं. हो, खोटं का सांगेन? आणि अचानक निलिमाने उर्मीला मिठीच मारली. लहान बहिणीसारखं तिला कुरवाळत राहिली. आईंनी माफ केलं याची खूणगाठ निलिमाला पटली होती. तिने मायेने उर्मीला आणखीन एक पोळी वाढली. नणंद भावजाईच्या छान गप्पा झाल्या. उर्मी मग जायला निघाली. उर्मी, आई नाहीत म्हणून अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही हं. तुझी वहिनी आहे. मी असेपर्यंत तुझं माहेर कधी कधी म्हणून अंतरणार नाही. हक्काने यायचं, जे हवं ते हक्काने मागायचं बरं. दोघींचे डोळे पाणावले. रात्री झोपताना निलिमाने आईंच्या फोटोला पुन्हा नमस्कार केला. फोटोतलं तेज तिला आज प्रकर्षाने जाणवलं. मन हलकं झालं होतं. देवाराच्या ड्रॉवरमधली अंगठी तिने काढली, आईंच्या फोटोशी ठेवली आणि मग बोटात चढवली. अंगठी तिच्या बोटात सुरेखच दिसत होती. ती नुसती अंगठी नव्हती, ती तिच्या एका आईची आठवण होती आणि दुसऱ्या आईचा आशीर्वाद.